Hello guys, welcome back to our channel. So तर उद्या दत्त जयंती आहे आणि मी आज ब्लॉग चालू केलाय, कारण का आपले दोन ब्लॉग येणार आहेत, आजचा आणि उद्याचा. सो तो आजचा ब्लॉग पूर्ण बघा. आजच्या ब्लॉगमध्ये काय काय होणार आहे, उद्याची तयारी ते पूर्ण मी आज शूट करून म्हणजे ब्लॉग घेणार आहे. सो शेवटपर्यंत ब्लॉग बघा. मीन्स आज जितकं काय जितकं काय म्हणजे उद्याचं होणार आहे दत्त जयंतीचं, मी आज ते सर्व तुम्हाला दाखवणार आहे. तर आता सध्या तर पप्पा गेले पूजा करून. आता आम्हाला सांगितले हे पूर्ण काढायचं, ह्या साईडचं पूर्ण स्वच्छ करायचंय, अजून हे पूर्ण म्हणजे पूर्ण घर स्वच्छ करायचं, हे सोफे वगैरे काढायचं, ते हे वगैरे बघा सर्व हे स्वच्छ करायला लावले. अजून हे सकाळी मम्मी जाऊन ते बाजार घेऊन आली आहे मार्केटवरून. स्वतः अजून काय काय यायचंय ते बघ, ते दाखवते, स्वच्छ कसं काय पूर्ण पूर्ण दाखवणार आहे. तर शेवटपर्यंत बघा, कसं वाटतंय नक्की कमेंट करून सांगा. ब्रोडाला आंघोळ घातल्या ना बघा, ब्रोड अख्खीकडे फिर फिरतोय. चल तिकडे तिकडे चल, ए चला चला तिकडे, तिकडे चल घरात. त्यांच्या चादरीला पुसतोय. ए अरे बघा, आंघोळ घालून पण काही फायदा नाहीये. ए चालले मी, चालले, बस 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 बस, चला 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 तिकडं चल. अरे बाबा येतोय, चल तिकडं, चला चला. आंघोळ घातलं तर कसलं दिसतंय बघू तोंड, बघू बघू. अयो चला चला घरात चला. मित्रांनो हे बघा, थांबा कॅमेरा पुसू द्या. बघा आता हे सर्व काढलंय आम्ही. आता आमचं पिलू इथलं स्वच्छ करतोय आणि आम्ही इथलं पूर्ण काढलंय.
मला तर ब्लॉग मध्ये घेऊच नको, मला लय राग येतो.
हे जा, हे बघा आता आम्ही आमच्या बेडरूम मध्ये ते लावतोय. माझ्या मम्मीला बरं नाही तरी माझी मम्मी करते बघा. आणि आमचा ब्रोड सध्या नकादा मध्ये मध्ये करतोय. सर आदळ ग आदळ ह्याला नाही, आमच्या आधी पुढे निघतोय, खूप येड्यावानी करतोय. चला अजून काय होतोय बघू. गाईज हे वरच कसं वाटतंय, आम्ही पॉट म्हणजे झाड लावलं ते कसं वाटतंय नक्की कमेंट करून सांगा. अजून तर हे लावायच्या ते झाड.
Pre wedding shoot. तर बघा देव्याने तिकडं बेसिंग घासतीये आणि इथं आता पिल्याने ह्या साईडचं बघा पूर्ण, बघा तिथलं पूर्ण स्वच्छ केलेलं आहे. आणि आमचा ब्रोड वैतागून झोपला. हे बघा सगळं इथलं काढलं, आता धुवून काढायचंय. बघा अजून काय काय होतंय काय नाही. ही एक साईला
तुम्ही काय अडावणी करता काय ग?
हा <laughs> दोन लाव. काय जे गावाकडून आले तुम्ही, ते लग्नाचा ब्लॉग बघितलाच असेल. ह्याचं लग्न होतं, आता आमच्या इथं आलंय. हे बघा त्यांच्या तिकडचे आजी, ते काकू.
हम्म.
हे बघा <laughs> लय आगाऊ आहे थुक्के. मधमाशीला खेळत बसलाय बघा. चावण तुला चावण, हो हो हो. ती मधमाशी बघा, ते त्याला खेळत कसा. चावना बाबू. अहो चढले अंगावर, चढली चढली. अर्ध डन झालेलं आहे.
किती वेळ बनवायचं यासारखंच असतं का? दोन दोन मिनिटं.
काय मोठ्याने बोल की मला.
काय नाही काय नाही. तिला दुसरं येडच नाही काकू, नुसतं व्हिडिओ ब्लॉगर ब्लॉगर झाले.
म्हणते तुझा. सो आता काय, आता आम्ही तिघी जण ॲब्रो करायला चाललोय. ह्या बघ ह्या दोघी इथं आहेत आणि मग तिथे गेल्यावर आपण भेटू. चला. आमच्या इथली दोन माकडं. हका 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 हका. ए आमचा नाना पण आला तिथं, माझे फादर आहे बघा. थांबा, हे पूर्ण क्लीन करून घेतलेले आहे. आता हे सतरंजे हॉलिजन तिथं लावतात ते. हे भांडी बिंडी आले ते सर्व. चला आता आपण जाऊ. आपले हे ज्योती ताई, आत्या का ताई, वन सेकंड, आत्या का ताई काय पण. सो हे बघा बघा देवेनीचे फ्रेंड सापडले.
अगं हे काय हो गे? वरचे कानातलं काय म्हणतात त्याला, नाव पण माहिती. बुगडी बुगडी.
किती आगाव आहेत बघा. हो हो ए ह्याच्यातलं ना माझं एक काळ आहे बघा. अको अको तो आहे ना खालचा तो काळ आहे, सॉरी तो खालचा तो काळ आहे. काळ्या हे बघा आता इथं माझा भाऊ हॉलिजन बांधतोय वरती. हे पूर्ण पैकी छान केले बघा. भांडे आणले ते स्वयंपाकाचे. ए चुप. आता तिकडचं आता आपण चाललो घरी. घरी चाललो लिपायला लागली बघा. नुसतं भांडणं करतात नुसतं. काय बघू तुझे ब्रो.
मी आयब्रो नाही केले, माझे आयब्रो पहिल्यापासूनच.
ओ सो तर अर्ध डन झालेलं आहे बघा.
तुम्ही बघता की मग नंतर दत्त जयंतीचे
आता मोर पण डन झालेला आहे. आणि हे कार्यकर्ते कोणते?
पुढं काय म्हणतात त्याला, प्रमुख उपस्थित.
आओ तेच ते. <laughs> सो गाईज हे बघा आता आचार्य आले ते बारा वाजले ते. आता इथं कापा कापी चालू झाली.
नंदू चाचा कांदा, बटाटा, लसूण, अद्रक, मिरची.
सर्व कापलेलं आहे. कुठे गेला आचारी?
आचार्य गेला काय माहिती कुठं.
<laughs> आता हे बघा पोरं आपली. आता अजून माझा भाऊ एक ते कुठे गेलेत रे?
त्यांनी ना काहीतरी साऊंड बनवा गेले ते.
साऊंड बनवायला, साऊंड साऊंड आणायला गेले, आणायला.
बनवायला टाकलेलं, आणायला गेले ते.
हा आता ते साऊंड आणायला गेले ते, आता ते येतील.
आले आले,
हा ए बघा आलेच.
मी आलो, मी पाहिलं.
गाईज बसल्या बसल्या झोपायला ते.
नमस्कार, धन्यवाद.
सो तर आमचं सर्व झालंय. आता आम्ही माझी फॅमिली आम्ही शेकोटी करत बसलोय. ते बघा माझी आत्या आजी आ लक्ष्मणा आमचा ब्रोड पण आहे. ए ब्रोडा हे बघा आता साऊंड आणले ते. आणि रातचं एक वाजलं ते. किती वाजले? एक एक वाजलं ते. आणि आम्ही शेकोटी करतोय. आणि वरती माझे पप्पा देवपूजा करतात ते आपण नंतर न जाऊन बघू. फायनल तुम्हाला दाखवते. आता माणसं झोपलेत नाही बस. <laughs> वाजवा की.
परत पेटवायला लागले ते बघा गाईज. रातचे दोन वाजता काम चालू आहे.
सारखं जाऊ
हे बघा अरविंद, टाइम दाखव. अरे टाइम दाखव. हे खाली घे जरा. हे बघा, अरे हा, हे बघा सर्वांचे काम चालू आहेत. ओळखला का? गेल्या वेळेस पणच होते. ओ हे बघा तिकडे पाणी काढतात ते.
बघा का माहिती बुकिंग तुम्हाला.
हे ना तेवढं काम केलं ना, दमला पार.
हा, बेखादी झाली लई.
गाईज करेक्ट तीन वाजले ते आणि बघा तर तिकडं शिजायला टाकले.
अरे का अयो असं करायला लागला अयो, ही अशी करायला लागले की डायरेक्ट अय आतमध्ये जाईल.
हे बघा,
सा एक दिल हे ओ दिल में लागाले तू सुई गपकी आतमध्ये जाईल सुई.
हे बघा
पिल्याला फोन कर, पिल्याला फोन कर.
अ, ऐक असं तुला जाऊ तुम्ही. हा, चल दे बेकार विषय तुझा मग.
ओमकार भाऊ.
मग आला तुझा ब्लॉग फेमसला.
ए कर ना.
नाही मारलं की बोल फक्त.
हा, मार बरं.
बघा, अरे माझ्या नको बघू.
हा, मार.
उई भाजल तिला. अगं, तुझ्या तुझ्या पॅन्टीवर इंगुळ पडला.
ब्लॉग
हॅलो, हा का आपलं?
पेट धरला असता टेबल आता.
हॅलो,
अरे ते खाली खाली पडलंय.
होय रिया,
कहाँ पे?
इतकं बाज.
रिया इथे की
हा हा
ए आजे भाऊ, आजे भाऊ.
कौन सा मंडप?
एवढी वा.
अरे गाडी आली की बाहेर.
दिके दिके आवाज दिके.
अय अमडी हो, गाडी आली की बाहेर. हा बघ, इथंच आहे, बघ. आवाज आवाज तर दे ना.
चला की.
कर ना उलटी अशी
तो का होते माझा बाप्पा काय होतं ना माहिती पाहिजे ना.
हा, रिक्षा तर आहे का नाही बघ की, हे बघ.
दाब ना दाब ना
हा, परत चालली वाटतं बाईची.
दिकी फोन लावू की परत?
दाब की.
ए पिलू, जा की वरती जाऊन झोप बाळा.
फरमाईशी तर बघ ग,
मी तुझा पाय दाखवतो तुम्हाला.
भारी दिसायला.
व्हिडिओ काढते रे ढुंगणाच्या ते.
गाई जात आहे बघा, चहा न्यायला चालले ते सकाळचे पाच वाजता. चला जावा. चला आता आपण शेकत बसू. आचारी लोक पण झोपू झोपू गेले. आ ते एकटाच बसलाय करण दादा. चल
ठीक आहे, चला येऊ द्या.
आण दे.
देव्यानी.
धर करून भाऊ.
अरे आजी वगैरे झालं, थोडंच गरम लागलं.
त्याचे
शेट.
सो गाईज बघा, ह्या दोघांनी पूर्ण नाईट जागून हे पूर्ण स्वच्छ घासले. हे बघ, गणपतीला पण नटवलंय, ह्या महाराजांना पण, आणि अक्कल पूर्ण डेकोरेशन पण डन झालेलं आहे. आता तुम्हाला फायनल लुक डायरेक्ट उद्या सकाळीच कळेल. तो पुढचा व्लॉग बघा तुम्ही next part. Bye bye.
I love you public.